आज माझ्याकडे कुठलीच भाजी शिल्लक नव्हती, मग मी हा सातारी बेत बनवायचं ठरवलं. त्यासाठी इथे माझ्याकडे उडीद डाळ आहे, सालासहितची जी उडीद डाळ असते ती घेतली आहे मी इथे एक कप घेतली आहे. बऱ्याचदा उन्हाळ्यामध्ये भाज्यांचं प्रमाण खूप कमी असतं, भाज्या कमी मिळतात किंवा खूप महाग मिळतात. अशा वेळेस तुम्ही हा मस्त फक्कड बेत बनवू शकता. इथे मी उडीद डाळ सालीसहितची घेतली आहे एक कप. स्वच्छ धुवून घ्यायची दोन ते तीन वेळा. डाळ धुतल्यानंतर त्यामध्ये ही डाळ शिजेल इतपत पाणी घालून घ्यायचं आहे. जवळपास एक वाटीसाठी मी इथे दोन वाटी पाणी घातलेलं आहे. आता ही आपल्याला याच्या चार ते पाच शिट्ट्या करून घ्यायच्या आहेत. या डाळीच्या शिट्ट्या होत आहेत, डाळ शिजतीये तोपर्यंत आपण एक मस्त फ्रेश मसाला बनवून घेऊया. सुकं खोबरं घेतलेलं आहे अर्धी वाटी, किसून घेतलं म्हणजे ते लवकर बारीक होईल. भरपूर लसूण यामध्ये घालायचं आहे, दहा ते बारा लसूण पाकळ्या घालायच्या आहेत. चार मिरच्या घेतलेल्या आहेत मी. तिखट तुम्हाला कितपत आवडतंय त्यानुसार यामध्ये मिरची घालायची आहे. ही थोडीशी कमी तिखटाची मिरची आहे. अर्धा चमचा जिरे घातलेले आहेत मी. हे आपल्याला वाटून घ्यायचं आहे. यामध्ये पाणी अजिबात वापरलेलं नाही आहे. पाणी न घालता मस्त असं हे जाडसर वाटून घ्यायचं आहे. या पद्धतीने हे वाटण मी जाडसर असं इथे बनवून घेतलं आहे. आता एका बाजूला अजूनही ही डाळ आपली शिजतीये, तोपर्यंत मस्त गरमागरम अशी मी पटकन भाकरी बनवून घेतेय. डाळ शिजायला किती वेळ लागणार आहे किंवा किती शिट्ट्या कराव्या लागणार आहेत हे त्या पाण्यावरती आणि डाळीवरती अवलंबून असतं. डाळ जर खूप दिवसाची असेल, थोडी जुनी असेल तर त्याला खूप शिट्ट्या कराव्या लागतात, त्याला शिजायला थोडासा वेळ लागतो. ही माझी डाळ थोडीशी जुनी आहे त्यामुळे याच्या मी मोठ्या गॅसवरती तीन शिट्ट्या केल्यात आणि त्याच्यानंतर लो हीट करून देखील ही डाळ मी अजून दोन ते तीन शिट्ट्या करून शिजवून घेणार आहे. आज मी सातारा स्पेशल मस्त झणझणीत असं उडदाच्या डाळीचं घुटं आणि मस्त गरमागरमशी भाकरी असा बेत बनवणार आहे. साताऱ्यामधून कोण कोण व्हिडिओ बघतंय मला कमेंट करून सांगा, किंवा तुमचे कोणी नातेवाईक फ्रेंड्स वगैरे साताऱ्याचे असतील तर त्यांच्यासोबत हा व्हिडिओ नक्की शेअर करा. तुमच्याकडे घुटं कुठल्या पद्धतीने बनवलं जातं किंवा उडदाच्या डाळीची आमटी कुठल्या पद्धतीने बनवली जाते ती recipe देखील माझ्यासोबत नक्की शेअर करा, म्हणजे मला समजेल तुमच्याकडे कशा पद्धतीने बनवली जाते. हे घुटं बनवायला एकदम सोपं आहे, झटपट बनवून तयार होतो. खूप जास्त काही मसाला तामझामची अजिबात गरज नाही आहे, तरी देखील या घुट्याची चव अप्रतिम अशी लागते. तर इथे मस्त अशी गरमागरम भाकरी बनवून तयार आहे. आता आपला कुकर देखील थंड झाला आहे, यातली पूर्ण वाफ निघून गेल्यानंतर मग झाकण उघडायचं आहे. आता हे मी थोडंसं मिक्स करून घेते, हे छान मिळून आलं पाहिजे, थोडंसं घोटून घ्यायचं आहे. आता याला आपल्याला फोडणी करायची आहे, त्यासाठी तेल मी दोन चमचे गरम करून घेतलं आहे, खूप जास्त तेल घालायचं नाही आहे.
तेल व्यवस्थित गरम झाल्यानंतर त्यामध्ये अर्धा छोटा चमचा मोहरी घालायची आहे. मोहरी छान तडतडली पाहिजे, त्यासाठी तेल व्यवस्थित गरम असणं महत्त्वाचं आहे, म्हणजे फोडणी छान बसते. हिंग घातलेला आहे मी अर्धा छोटा चमचा, कढीपत्त्याची चार ते पाच पानं आणि जो आपण वाटण बनवलेला आहे, जो मसाला बनवला आहे तो यामध्ये घालायचा आणि लो हीटवरती थोडंसं हे आपल्याला परतून घ्यायचं आहे. मसाला लगेचच भाजला जातो. या मसाल्याचा इथे आपण पाहताय हलकासा कलर बदलला आहे. यामध्ये आता हळद घालायची आहे. लो हीटवरती हे सगळे मसाले आपल्याला परतून घ्यायचे आहेत. हे मसाले करपून द्यायचे नाहीत. हळद देखील लो हीटवरती थोडीशी परतून घेतल्यानंतर जी घोटून घेतलेली डाळ आहे ती यामध्ये घालायची आहे. डाळ थोडीशी घोटून यामध्ये घातल्यामुळे हे जे घुटं आहे ते छान मिळून येतं, एकजीव होतं आणि त्याचं पाणी आणि डाळ अशी वेगळी वेगळी होत नाही, छान असं मिळून येतं ते. आता तुम्हाला ते कितपत पातळ हवं आहे, कितपत सैलसर हवं आहे त्यानुसार तुम्ही यामध्ये पाणी घालू शकता. ही आमटी थोडीशी सैलसरच असते पिण्यासाठी, भाकरीसोबत चुरून खाण्यासाठी किंवा अशीच खाण्यासाठी भातासोबत देखील मस्त लागते. त्यामुळे थोडीशी पातळ अशीच आमटी ठेवायची आहे आणि थंड झाल्यानंतर अजून त्याला थोडासा दाटसरपणा येतो. आता यामध्ये चवीनुसार मीठ घालायचं आहे. याला उकळी येईपर्यंत गॅसची हीट मी मोठी ठेवतीये. याला उकळी आल्यानंतर गॅसची हीट कमी करायची आणि फक्त पाच मिनिटे याला आपल्याला शिजवून घ्यायचं आहे लो हीटवरती. मस्त झणझणीत अप्रतिम चवीचं भाकरीसोबत खाण्यासाठीचं घुटं तयार आहे. पाच मिनिटे मी हे शिजवून घेतलं आहे. आता मी याचा गॅस बंद करते. कोणीही बनवू शकेल एवढी साधी सोपी ही recipe आहे आणि कोणालाही हे घुटं आवडेल अशी याची चव आहे. मस्त असा हा आपला आजचा बेत तयार आहे. उडदाच्या डाळीचं झणझणीत असं सातारी पद्धतीने केलेलं घुटं, मस्त गरमागरम अशी भाकरी, जोडीला फोडलेला कांदा, मिरची, भाकरीसोबत चुरून खा किंवा भातासोबत खा किंवा असंच प्यायला देखील अप्रतिम असं लागतं. आजच हा बेत बनवून बघा. मी बनवलेला आजचा फक्कड असा बेत तुम्हाला कसा वाटला मला कमेंट करून नक्की सांगा. आजचा बेत तुम्हाला जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि Subscribe नक्की करा. परत भेटू नवीन रेसिपीमध्ये. धन्यवाद.